कपडे विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमुळे त्याला आढळून आलेला होता त्याने घरात बघितला असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचं केल्याचं आढळून आलेलं होतं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासा आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात पी एस आय ढाकराव यांचे पथक तयार करण्यात आले होते गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे बळसे टोरनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेला आहे त्यांनी प्रथमदर्शनी दर्शने गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे अधिक तपास एस डी पी ओ श्री वमनेसाहेब साहेब शिर हे करीत आहेत